नमस्कार मित्रांनो, आज अ, भात कापणीचा दिवस आहे. भात कापायला घेतोय आता. दसरा झाल्यानंतर भात कापणी चालू होते. ही शेती पूर्ण नैसर्गिक आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खत टाकलेला नाही. पूर्ण निसर्गावर अवलंबूनच ही शेती केलेली आहे.
आज आमच्या शेतातली भात कापणी पूर्ण झाली. हे सगळं निसर्गाची देण आहे. बीज पेरलं त्याचं अंकुर हे आता मिळालं आहे. दसरा झाल्यावर भात कापणीला सुरुवात होते. सध्या वातावरण पावसाचा जास्त हे आहे म्हणून पाऊस जास्त आहे. त्याच्या गावात शेती पूर्णपणे बंद झाली होती, पण मी अठरा वर्षानंतर हा भात लावला, त्याचं आता फळ मिळालं आहे. हे शेतकऱ्याचं कष्ट करून पिकवलेलं सोनं. बाहेरून विकतचे तांदूळ आणून जेव्हा आपल्याला कळतं की ते खराब आहेत, त्याच्यानंतर मी ठरवलं की आपण पण शेती केली पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा, कोकण वाचवा.